हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर इथे बघा, मी घेतलेला आहे दोन कांदे भाजून घेतले मस्त काळे होईपर्यंत. आणि इथे बघा हा बोजवार आणि किसलेलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घेतली, अद्रक, लसूण. आणि इथे बघा सगळा मसाला मी भाजून घेतला. तर मी हिरवी मिरचीमध्ये चिकन रस्सा भाजी बनवत आहे. तर इथे बघा चिकन आता धुवून घेते. चिकनला धुवून झालं आहे. तर आता मी टाकते शिजायला. तर इथे बघा तेल घेतलं मी, तेलमध्ये एक कांदा टाकला. तेल गरम झाल्यावरती आणि त्याला थोडंसं भाजू दिलं, थोडंसं लाल होईपर्यंत. आणि त्याच्यामध्ये हळद टाकले आणि थोडंसं मीठ पण टाकलं आणि तर मस्त थोडंसं परतून घेते. आणि आता याच्यात टाकलं आहे चिकन. तर त्याला पाणी सुटतं चिकनला, तर त्या पाण्याच्या वाफेमध्ये अगोदर सगळं पूर्ण कोरडं होऊ द्यायचं आणि नंतर गरम पाणी टाकायचं. तर आता बघा मी झाकण ठेवलेलं आहे आणि आता सगळं पाणी आटलेलं आहे. त्याचं ते अंगचं पाणी सुटतं त्याला, ते पाणी सगळं आटू द्यायचं, नाही तर मग ते वैस वास येतो चिकन भाजीचा. तर आता मी बघा थोडंसं कोमट पाणी त्याच्यात टाकलेलं आहे आणि आता त्याच्यावर ठेवते प्लेट आणि थोडंसं शिजून घेतं. चिकनला काय वेळ नाही लागत शिजायला, लवकर शिजतं चिकन. तर इथे चिकन झालेलं आहे शिजून. आता टाकते भाजी कढायला. तर आता इथे घेतले आहे तेल, तेलामध्ये टाकते मसाला. आणि इथे बघा हे आहे बाजऱ्याचं पीठ. तर हे बघा खूप छान भाजी लागते ना. बाजरीचं पीठ थोडंसं भाजून घ्यायचं तेल टाकून, खूप छान चव येते भाजीला. तर आता बघा मसाल्यामध्ये मी चिकन टाकलं, आता मस्त परतून घेते. आणि आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकायचं. आणि आता बघा मी त्याच्यामध्ये ते बाजरीचं पीठ जे मी भाजून घेतलं होतं ते टाकलं. तर यानं कशी भाजीला चव पण येते आणि भाजी घट पण होते. कोणी हरभऱ्याचं डाळ पण लावतं, हरभऱ्याची डाळ, पण मी नाही लावत. कधी कधी लावते एखाद्या वेळेस, पण जास्त करून बाजरीचं पीठ मला खूप आवडतं, छान लागते भाजी, छान होते. तर आता झालं सगळा स्वयंपाक रेडी. तर इथे मी काही पोळ्या केल्या आणि मला बाजरीची भाकर आवडते चिकन संग, तर मी केली बाजरीची भाकर, पांढरा भात. तर चला आता मस्त जेवूया. चला या तुम्ही पण जेवायला. तर इथे बघा मी खूप दिवसापूर्वी मनी प्लॅनचा वेल आणलेला, तर माझ्याकडून लावणंच झाला नाही, कारण की त्याला ना माती पाहिजेत होती, काळी माती. तर मी आणली माती, मी नाही आणली, तनुच्या पप्पांनी आणली ड्युटीवरून. तर खूप छान माती भेटली मस्त. तर मी आता इथे बघा टाकून घेतली माती आणि टाकलेलं आहे पाणी. आता वेल लावून घेत आहे. तर खूप छान वाटतात असे झाडं लावायला, वेली असो किंवा फुलाचे असो किंवा कशाचे पण, पण खूप छान वाटतात. आणि लावायला मी खूप झाडे लावेल, पर इथे काय जागा नाही जास्त, त्याच्यामुळे थोडीशी अडचण होते. ठेवायचं कुठे ते भानगड पडते. तर आता मस्त वेल लावून घेते मी आणि वेल खूप छान आहे, मस्त हिरवी. तर ही वेल खूप फास्टमध्ये वाढते. त्याचं पान जर आपण लावलं तर पान पण शिलकतात, खूप फास्टमध्ये शिलकतात ते झाड वेल. आणि इथे बघा मस्त वेल लावून झालेली. आता मी मस्त बांधून घेते त्याला. ते वेल आहे ना अशी वरती जाते, तर त्याला बांधून घ्यावं लागतं. हे बघा असं आता मस्त बांधून घेतलेले आहे. चला छोटासा व्लॉग होता, चला भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.